सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दि. 16 नोव्हेंबर 2025. Powered by Be Vocal for Local. आपली खरेदी आपल्या शहरात, आपल्या साताऱ्यात. जिल्हाधिकारी कार्यालयात कारखाना प्रतिनिधी, शेतकरी संघटना पदाधिकाऱ्यांची उद्या 17 नोव्हेंबर रोजी बैठक. उसाला दर, वजन काटा, ऊस तोडणी प्रक्रिया याबाबत सविस्तर चर्चा करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात उद्या 17 नोव्हेंबर रोजी जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली कारखाना प्रतिनिधी, शेतकरी संघटना प्रतिनिधींच्यात बैठक होणार आहे. स्वसुरक्षेसाठी वाहन मालकांनी दक्षता घ्यावी, प्रमोद शिंदे. किसनवीर तर्फे वाहनांना रिफ्लेक्टरचे वाटप. किसनवीर साखर कारखान्याचा गळीत हंगाम सुरू झाल्यानंतर ऊसतोड वाहनांच्या वर्दळीमुळे अपघातांचे प्रमाण वाढण्याची शक्यता असते. संभाव्य अपघात टाळण्यासाठी व सुरक्षिततेसाठी वाहन चालकांनी दक्षता घेऊन आपल्या वाहनांना रिफ्लेक्टर बसवून संभाव्य अपघात टाळावेत, असे आवाहन किसनवीर कारखान्याचे व्हाईस चेअरमन प्रमोद शिंदे यांनी केले. पाडीत शेतकऱ्याचा खून करून मृतदेह जाळला, 5 महिन्यानंतर घटना उघडकीस, एकाला अटक. पाडी तालुका सातारा येथून 5 महिन्यांपूर्वी बेपत्ता झालेल्या शेतकऱ्याचा खून करून मृतदेह जाळल्याची घटना समोर आली आहे. संभाजी बाळू शेलार वय 45 राहणार पाडी तालुका सातारा असे खून झालेल्या शेतकऱ्याचे नाव आहे. भारत उर्फ मधु रंगनाथ ढाणे वय 48 या संशयिताला पोलिसांनी अटक केली आहे. कार दुचाकीच्या अपघातात बोरगाव येथे युवक ठार, महामार्गावरील अपघातांचे सत्र सुरू. पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर बोरगाव तालुका सातारा गावच्या हद्दीत कार व दुचाकीच्या झालेल्या अपघातात दुचाकीवर युवक ठार झाला. सागर सुभाष शिवणकर राहणार खर्शी तालुका जावळी जिल्हा सातारा असे मृत्युमुखी तरुणाचे नाव आहे. सागर शिवणकर हा सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेत नागठाणे शाखेत लेखनिक म्हणून कार्यरत होता. सुहास थोरात खंडाळ्याचे नवीन तहसीलदार. खंडाळ्याचे तहसीलदार अजित पाटील यांची नागपूर येथे उपजिल्हाधिकारी म्हणून पदोन्नतीने बदली झाली आहे. त्यामुळे त्यांच्या जागी खंडाळ्याचे नवे तहसीलदार म्हणून सुहास थोरात यांची नियुक्ती करण्यात आली आहे. नूतन तहसीलदार सुहास थोरात हे मूळचे पिंपळी तालुका बारामती येथील रहिवासी आहे. सातारा जिल्ह्यात गारठा वाढला, जिल्ह्याचा पारा 12 अंशावर. साधारण आठवड्यापासून जिल्ह्याला थंडीची चाहूल लागली आहे. मागील 2 दिवसांपासून हवेत गारठा वाढला आहे. शनिवारी महाबळेश्वर आणि साताऱ्यात पारा 12 अंश सेल्सिअस पर्यंत खाली उतरल्याने हुडहुडी वाढली होती. शहरासह ग्रामीण भागात शेकोट्या पेटू लागल्या आहेत. कराडमध्ये 2 गटात तुफान राडा, 3 जण गंभीर जखमी. पोलिसांचे भय उरले आहे का, नागरिकांचा सवाल. कराड नगरपालिका निवडणूक प्रक्रिया सुरू असताना शुक्रवार रात्री अशोक चौक परिसरात 2 गटात तुफान राडा झाला. तलवारी, काटे यांचा वापर करून हाणामारी करण्यात आली. विटा, दगडफेक झाली तर काही वाहनांची मोडतोड करण्यात आली. हे सर्व पाहिल्यानंतर पोलिसांचे भय उरले आहे का, असा सवाल नागरिक विचारू लागले आहेत. हिंगणी तालुका मान येथे दारूबंदीसाठी महिला आक्रमक. हिंगणी गावात दारूबंदीचा ठराव एकमुखाने मंजूर करण्यात आला. गुरुवारी दारूबंदीच्या मागणीसाठी महिलांनी आक्रमक पवित्रा घेत जोरदार आंदोलन छेडले. श्री हनुमान मंदिर येथे आयोजित ग्रामसभेला महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत दारूबंदीची मागणी केली. रामोशीवाडी तालुका कोरेगाव येथे तिहेरी अपघात, 3 वाहनांचे मोठे नुकसान. सातारा लातूर राष्ट्रीय महामार्गावर रामोशीवाडी तालुका कोरेगाव परिसरात शुक्रवारी पहाटे 7:30च्या सुमारास झालेल्या तिहेरी अपघाताने परिसरात एकच खळबळ उडाली. 3 वाहनांचा अपघात होऊन मोठे आर्थिक नुकसान झाले असून एक दुचाकीस्वाराला दुखापत झाली आहे. महाबळेश्वर ते नागरी वस्तीत बिबट्याचा वावर.
महाबळेश्वर शहरानजीक खादी ग्रामोद्योग परिसरात फ्रेरे रस्त्यावर असलेल्या वेस्ट लॉज बंगला परिसरात बिबट्याचा वावर असल्याचे सीसीटीव्हीमध्ये कैद झाले आहे. या दरम्यान बिबट्याने एका कुत्र्याचा फडशा पाडल्याचीही माहिती मिळत आहे. शहर परिसरात क्षेत्र महाबळेश्वर रस्ता, डचेस रस्ता यासह परिसरात बिबट्याचा वावर वाढला आहे. गेल्या 2 वर्षांपासून क्षेत्र महाबळेश्वर केंट्स पॉईंटला जाणाऱ्या रस्त्यावरही बिबट्या पाहण्यात आला आहे. Made in Satara bag, Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग. संपर्क 9594415115. Lalit Tailors, look good feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.